हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मकर संक्रांत नुकतीच झाली आहे आणि त्याच्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आता सगळ्यांच्या इथे चालू आहे. तर हळदी कुंकवाच्या निमित्तानं बायका आवरतात, छान तयार होतात, एकमेकींच्या घरी जातात, हळदी कुंकू घेतात आणि त्या निमित्तानं वाण देतात. तर याच्यामध्ये या हळदी कुंकवाच्या उत्सवामध्ये एक महत्त्वाचं वाण असतं, ते म्हणजे कुंतीचं वाण. आता कुंतीचं वाण ही गोष्ट आत्ता नवीन नवीन रिसेंटली माहिती होत आहे सर्वांना. अगोदरपासून ती आहे, परंतु सर्व आपल्यासारख्या सामान्य महिलांमध्ये आत्ता ती जास्त उदयास आलेली आहे ही गोष्ट. तर कुंतीचा वाण म्हणजे काय आणि आयुष्यामध्ये एकदा तरी कुंतीचा वाण द्यावा किंवा एकदा तरी कोणीतरी आपल्याला कुंतीचा वाण आपल्याला द्यायला हवा असं का म्हटलं जातं, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर या वाणाचं नावच कुंतीचा वाण आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वर्षानुवर्ष पिढोनपाढं ज्या गोष्टी चालत आलेल्या आहेत त्यातीलच हा एक भाग आहे. अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं असं कुठल्याही महिलेचं ते स्वप्न असतं किंवा तिची इच्छा असते की अमर आपण सौभाग्यवती राहावं. असं म्हटलं जातं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अखंड सौभाग्यासाठी आर्य महिला ज्या आहेत त्यांनी खूप मोठा त्याग केलेला आहे. तर पुरातन काळापासून अखंड सौभाग्य मिळावं यासाठी महिला खूप या गोष्टीला महत्त्व देतात आणि आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं यासाठी दिला जाणारा वाण म्हणजेच कुंतीचा वाण. आता कुंतीचा वाण हा संक्रांतीच्या नंतर जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो त्या पर्वामध्ये दिला जातो. तर आता मी तुम्हाला सांगते की कुंतीचा वाण म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये काय काय साहित्य आपल्याला द्यायला हवं. आता ज्या दिवशी आपण सुगडे पूजन करतो त्या दिवशी ह्या ताटांची पण पूजा करायची असते. तर आपल्याला समजा अगोदरच्या वर्षी एखादं नाही का कुंतीचं ताट भेटलेलं असेल एक, तर त्याच्या सव्वापट म्हणजे तुमचं एक असेल तर तुम्हाला आणखी 4 ताटं आणायचे आणि तुम्हाला ते 4 ताटं वाण म्हणून तुम्हाला म्हणजे ते 5 ताटं वाण म्हणून 5 महिलांना द्यायचे असतात. आता तुम्हाला कुंतीच्या ताटामध्ये ज्या काही वस्तू आलेल्या असतात पहिल्या महिलेकडून वाण म्हणून, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक वस्तू ॲड करायची असते. मग समजा कुंतीच्या पहिल्या ताटामध्ये तुमच्या ते हळदी कुंकाचं हे असतं, हळदी कुंकू असतं, त्यानंतर कंगवा असतो, पावडर असतं, कुणी साडी देतं, कुणी पीस देतं, परत आणखी बऱ्याच अशा गोष्टी असतात महिलांच्या नाही का म्हणजे सौभाग्याशी रिलेटेड त्या गोष्टी असतात, साज शृंगाराशी रिलेटेड त्या गोष्टी असतात. तर त्या गोष्टींमध्ये तुम्ही आणखी एक गोष्ट जसं की ज्ञानेश्वरीचं पुस्तक म्हणा किंवा आणखी तुम्हाला जी काही गोष्ट आवडते किंवा जी काही देऊ वाटते चांगली ती गोष्ट तुम्ही त्याच्यामध्ये टाकायची आणि ते कुंतीचं वाण तुम्ही 5 महिलांना द्यायचं. तर त्यातलं एक कुंतीचं वाण शक्यतो बायका ज्या बाईंनी तुम्हाला ते कुंतीचं वाण दिलेलं असतं त्या बाईला देतात, एक तुळशीसाठी ठेवतात आणि बाकीचे जे 3 ताटं असतात ते इतर 3 महिलांना दिलं जातं. आता मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते काय काय द्यायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला म्हणजे एक ग्लास वाटी द्यायची आहे आणि ग्लास वाटी देताना त्या वाटीमध्ये ती मोकळी द्यायची नाही आहे, त्याच्यामध्ये तिरगुळ असं घालून द्यायचं. आता तिरगुळ किंवा तीळ घालून द्यायचे. त्यानंतर हळदी कुंकाचं जे आपण लेणं आणतो तर त्याच्यामध्ये पण हळदी कुंकू टाकून भरून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलं आधी तसं पीस किंवा साडी. त्यानंतर <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक हत्तीची जोड द्यायची असते किंवा एक हत्ती दिला तरीही चालतो, पण मग तो हत्ती तुम्ही त्यांना असा एक छान असा तो घरात ठेवू शकतील असा हत्ती द्या, कारण खूपच असा बारीक प्लास्टिकचा की जो कुठेही टाकला तर पडून जाईल असा देऊ नका, व्यवस्थित द्या, कारण देतोय तर आपण वस्तू व्यवस्थितच दिल्या पाहिजेत. तर त्यानंतर बाकी सगळं सौभाग्याचं लेणं जे जे काही असतं, बांगड्या, टिकली, पावडर, क्रीम, आरसा, कोन मेहंदीचा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि तुम्ही जर साडी देत असाल तर साडी अशी द्या की जेणेकरून त्या स्त्रिया त्या साडी घालू शकतात, कारण त्या साड्या त्यांना घालायच्या असतात वाणात आलेल्या. आणि ब्लाऊज पीसही जर देणार असाल तर तो असा द्या की जो त्या शिवता येईल, जो म्हणजे शिवण्यासारखा असेल कमीत कमी असा तरी द्या. आणि रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हा वाण देऊ शकता. शक्यतो महिला संक्रांतीच्या दिवशी देतात, पण त्या दिवशी काही अडचण असेल, देता नाही आला, सामान आणलेलं नसेल तर रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हा वाण देऊ शकता. तर तुम्हीसुद्धा नक्की यावर्षी हा वाण द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.